पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील डिग्रसवाडीकडून सेलू ते देवगाव फाटा कॅनल रस्त्यावर वाळूची अवैध वाहतूक करणारे हिरव्या रंगाचे जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर पोलिसांनी ९ मे रोजी सकाळी ८ वाजता ताब्यात घेतले. ट्रॅक्टरचे हेड किंमत ३ लाख रुपये, ट्रॉली किंमत ५०,००० रुपये आणि वाळू ५,००० रुपये असा ३,५५,००० रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डिग्रसवाडीकडून सेलू ते देवगाव फाटा रोडकडे कॅनल रस्त्यावर दुधना नदीच्या पात्रातून शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडविण्याच्या उद्देशाने हिरव्या रंगाचे जॉन डिअर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधून वाळूची चोरी करून विक्री करण्यासाठी जात असताना ९ मे रोजी सकाळी ८ वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. ट्रॅक्टरचे हेड किंमत ३ लाख रुपये, ट्रॉली ५०,००० रुपये, वाळू एक ब्रास किंमत ५,००० रुपये असा ३,५५,००० रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस ताब्यात घेत पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 228/2025, कलम 303 भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम 48(7)(8) अन्वये चालक श्रीहरी साहेबराव कबाडे, वय 32 वर्ष, राहणार काजळी रोहिणा, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर पुढील तपास करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी, १२ मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना रोड, सेलू. नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.